मोडून काढू दलालांची, मोडून काढू दलालांची बाजारातली ही मनमानी.
नवं जुनं सगळं एकत्र आहे, अजिबात सुद्धा नाही.
अहो, शेतकऱ्यांनी जर असं बोललं तर भांडायचं कोणासाठी मला सांगा.
आमचं मत काय आहे ऐका की, आमचं मत काय आहे ऐका की.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं अं, जयपूर येथे नव्या जुन्याच्या लढाईमध्ये सहभागी होऊन सर्व कार्यकर्त्यांनी ती गाडी चेक केली, तर त्याच्यामध्ये आम्हाला नवं जुनं असं कुठं दिसलं नाही. एकत्र मिक्स सौदा केलाय.
व्यापाऱ्याचं नाव सांग.
सनराज जाधव शिंदे त्यांनी हे सौदा केलाय.
शिंदे.
त्या व्यापाऱ्याचं बी अभिनंदन की त्यानं अं, संघटनेच्या आंदोलनाला भूमिकेला मान देऊन सरसकट सौदा केलाय.
संघटनेच्या भूमिकेला पाय.
तर सर्व व्यापाऱ्यांनी असाच सौदा करावा असे संघटनेची मागणी आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
हक्कासाठी लढण्यासाठी आहे संघटना स्वाभिमानी, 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 स्वाभिमानी.